Dr. Babasaheb Ambedkar हे भारतीय इतिहासातील सर्वात महान विचारवंत, समाजसुधारक, तत्त्वज्ञ, कायदेपंडित आणि अर्थतज्ज्ञ. त्यांनी आपल्या अफाट विद्वत्ता आणि असामान्य कर्तृत्वाने भारताच्या सामाजिक, राजकीय आणि आर्थिक रचनेत मोठे परिवर्तन घडवून आणले. बाबासाहेबांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू येथे झाला. लहानपणापासूनच त्यांना जातीभेद, अपमान आणि अन्याय याचा सामना करावा लागला. परंतु या अन्यायाने त्यांना खचवले नाही. उलट शिक्षणाची ताकद किती महान असते हे त्यांनी जगासमोर उदाहरणाने सिद्ध केले. बाबासाहेबांचे शैक्षणिक जीवन अत्यंत उल्लेखनीय होते. त्यांनी मुंबई विद्यापीठातून BA पूर्ण केली. त्यानंतर त्यांनी अमेरिकेतील कोलंबिया युनिव्हर्सिटी इथून MA आणि PhD संपादन केली. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून MSc आणि DSc या अत्युच्च पदव्याही त्यांनी घेतल्या. तसेच लंडनमधील बार ॲट लॉ ही प्रतिष्ठित कायद्याची पदवी घेतली. शिक्षण संपादन करून फक्त स्वतःचे आयुष्य बदलले नाही, तर भारतीय समाजाला न्याय, समानता आणि बंधुता या मूल्यांची ज्योत पेटवून दिली. अस्पृश्यता नष्ट करणे, शिक्षणाचा प्रसार, महिलांचे हक्क, कामगारांचे हक्क आणि सामाजिक समता ही त्यांच्या कार्याची प्रमुख क्षेत्रे होती. त्यांनी पीडित, वंचित आणि शोषित वर्गासाठी आपल्या आयुष्याची अखेरची श्वासापर्यंतची लढत दिली. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा त्यांचा संदेश आजही लाखो लोकांना प्रेरणा देतो. भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून बाबासाहेबांना अभूतपूर्व मान आहे. त्यांनी जगातील सर्वात मोठे, आधुनिक आणि लोकशाही मूल्यांनी परिपूर्ण संविधान तयार करण्यास महत्त्वाची भूमिका बजावली. मानवाधिकार, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, समानता, न्याय आणि धर्मनिरपेक्षता या संकल्पना भारताच्या संविधानात आणण्याचे श्रेय त्यांनाच आहे. धर्म, संस्कृती आणि अध्यात्म याबद्दलही बाबासाहेबांनी सखोल विचार मांडले. आयुष्यभर अन्यायाविरुद्ध लढत राहिल्यानंतर त्यांनी 1956मध्ये बौद्ध धर्म स्वीकारला आणि लाखो अनुयायांना नवी दिशा दिली. 6 डिसेंबर 1956 रोजी त्यांनी देह ठेवला, परंतु त्यांचे विचार, तत्त्वज्ञान आणि लढा आजही भारतीय जनतेच्या मनात तेजाने धगधगत आहे. डॉ. बाबासाहेब आंबेडकर हे फक्त एक व्यक्ती नाहीत, ते एका नव्या युगाचे जनक, विचारांचे क्रांतिकारी दीपस्तंभ आणि भारतीय लोकशाहीचे मजबूत स्तंभ आहेत. त्यांचे कार्य प्रत्येक भारतीयासाठी प्रेरणास्थान आहे. शिक्षणाची उजेडी, समानतेची जाणीव आणि मनुष्यत्वाची किंमत जगाला शिकवणारा हा महामानव भारतीय इतिहासात सदैव अमर राहील. जय भीम.